पाचगणीतील सील केलेल्या हॉटेल फर्नला उच्च न्यायालयाचा दणका, ठोठावला दहा लाखांचा दंड, पालिकेच्या कारवाई विरोधातील याचिका फेटाळली. पाचगणी : निवासासाठी असणारी इमारत व्यवसायासाठी निवासासाठी असणारी इमारत व्यवसायासाठी वापरणाऱ्या पाचगणी येथील हॉटेल the फर्नला जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सील ठोकल्याच्या कारवाईला आव्हान देणारी याचिका चांदणी रियाल्टी यांनी पाचगणी नगरपालिकेविरोधात दिली होती. ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून हॉटेल फर्नला दहा लाखांचा दंड ठोठावून चांगलाच दणका दिला आहे. या निकालामुळे पाचगणी महाबळेश्वरमध्ये खळबळ उडाली आहे. या दणक्याने इतर अशा इमारती वापरकर्ते याची गंभीर दखल घेतील असा विश्वास पाचगणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. याचिकाकर्त्याने ब्रेड अँड बटरचे महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे दोन रूमचे लायसन्स काढून तब्बल सत्तर रूमच्या माध्यमातून व्यावसायिक वापर केला. यामुळे उच्च न्यायालयाने दहा लाख रुपयांचा निधी कीर्तिकर लॉ लायब्ररीसाठी दोन आठवड्यात जमा करावेत असे आदेश पारित करण्यात आल्याचे मुख्याधिकारी जाधव यांनी सांगितले. याचिकाकर्त्याने हॉटेल व्यवसाय बंद केल्याबाबत Grand Victoria the Fern Resort and Spa Panchgani पुढील आदेश येईपर्यंत बंद आहे अशी नोटीस पुणे आणि सातारा जिल्ह्यातील वृत्तपत्रांमध्ये जाहीर प्रसिद्धी द्यावी, तसेच आपली पाचगणी येथील वेबसाईट बंद करून प्रसिद्धी द्यावी, तसेच आपली पाचगणी येथील वेबसाईट बंद करून अधिकृतपणे वेबसाईटवर याबाबत माहिती प्रकटीकरण करावे. सील काढलेल्या जागेचा वापर फक्त रहिवासासाठी व्हावा आणि सर्वे नंबर चौदा ऑब्लिक ए ऑब्लिक दोन चे मिळकतीचे सीलबंद स्थिती पुढील आदेश येईपर्यंत कायम ठेवावे. त्या ठिकाणी कुठलाही वापर सद्यस्थितीमध्ये करता येणार नाही असेही शेवटी या न्यायालयाच्या निकालात म्हटले असल्याचे मुख्याधिकारी जाधव यांनी सांगितले. The fern हे हॉटेल व्यवसायातील देशातील अग्रणी फर्म असून उच्च न्यायालयात या फर्मने पाचगणी नगरपालिकेविरुद्ध दाद मागून मोठा दांडगावा केला. परंतु खरी परिस्थिती पाहून उच्च न्यायालयाने सदर याचिकाकर्त्यांना चांगलेच फटकारले आहे आणि या निकालाने या बड्या फर्म कंपनीला चांगलाच दणका बसल्याने सर्वत्र या निकालाची चर्चा चालू आहे. नगरपालिकेने याबाबत आपली बाजू ठासून मांडल्याने बड्या फर्मला मोठा झटका बसला आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा पाचगणी महाबळेश्वरमधील अनेक व्यावसायिकांनी धसका घेतला असून अशा इमारती वापरकर्त्यांना आता नगरपालिका लक्ष्य करणार काय याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.